गणोरे गावचे गावकरी करणार उपोषण. गणोरे, तालुका अकोले येथील ग्रामस्थांनी केला आमरण उपोषणाचा ग्रामसभेत ठराव. दांबोडी फाटा, शिंदळी डोंगर, पिंपळगाव निपाणी शिवरस्ता 8 दिवसात मोकळा करावा, वाहतूक योग्य करावा, अन्यथा उपोषणाचा ठराव गणोरे ग्रामसभेत घेण्यात आला. अनेक दिवसांपासून सदरचा शिवरस्ता मोकळा करून दोनही गावच्या नागरिकांसाठी वाहतूक योग्य करून शेतमाल, शेतीच्या संबंधित असणाऱ्या अडचणी सुटण्यास मदत होतील या हेतूनं हा शिवरस्ता मोकळा करण्याची मागणी गणोरे ग्रामस्थांनी गणोरे ग्रामसभेत केली. रस्त्यांसंबंधित अनेक वेळा वेगवेगळ्या ठिकाणी संबंधित अधिकारी यांच्याशी वेळोवेळी मागणी व पाठपुरावा करण्यात आला, परंतु त्यात अजूनही काही कार्यवाही होताना दिसत नाही. पर्यायाने गणोरे ग्रामसभेत गणोरे ग्रामस्थांनी 8 दिवसांची मुदत देऊन शिवरस्ता मोकळा न झाल्यास उपोषणाचा इशारा दिला आहे. संबंधित उपोषणाच्या ठरावाची प्रती संबंधित तहसीलदार, तलाठी, वेगवेगळ्या कार्यालयांना पाठवण्यात येणार आहे. तसेच गणोरे ग्रामपंचायत हद्दीत असणाऱ्या गणोरे ग्रामपंचायतने सर्व सरकारी जागांची मोजणी करावी, सर्व ओढे नाले, धांबोडी ओढ्याचे मोजमाप करून खुणा निश्चित करावी, अशी मागणी जलदूत तथा सेवानिवृत्त मुख्याध्यापक गणपत दातीर यांनी केली. गणोरे गावातील जलजीवन मिशन अंतर्गत वाडी वस्त्यांवर पाणी पोहोचवण्याच्या उद्देशाने जलजीवन मिशनमध्ये गणोरे गावामध्ये चाललेल्या कामामध्ये अनेक त्रुटी आहेत. तसेच जलकुंभ किती मंजूर झाले आहेत यासंबंधितही माहिती नाही. कोणत्या विभागात किती पाणी जाणार आहे, कोणत्या ठिकाणी जलकुंभ होणार आहे, त्याचा आराखडा कसा असेल इत्यादी बाबत गणोरे ग्रामसभेत गणोरे ग्रामस्थांनी प्रश्न उपस्थित केले. याच विषयावर काही महिन्यांपूर्वी हनुमान मंदिर गणोरे या ठिकाणी विशेष ग्रामसभा बोलावण्यात आली होती. सदर ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांनी अनेक प्रश्न उपस्थित केले होते. त्यावेळीही ग्रामस्थांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांवर संबंधित अधिकारी व ग्रामसभेच्या असणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्यावेळी ग्रामस्थांचे समाधानकारक उत्तर देता आले नाही. त्यावेळी समाधानकारक उत्तरे देता आली नव्हती. नेमकी जलजीवनमध्ये असे काय गौडबंगाल आहेत की यामध्ये अनेक ग्रामसभा होऊनही, अनेक ठराव होऊनही काहीच पुढे होताना दिसत नाही. हा जलजीवनाचा प्रश्न प्रत्येक ग्रामस्थाच्या जीवनाशी निगडीत असल्याने सन 2052पर्यंत ही योजना जर अशीच चालू राहिली तर गणोरे ग्रामस्थांना कोणत्याही प्रकारच्या पिण्याच्या पाण्याची मागणी शासनाकडे करण्यात येता येणार नाही. अशा पद्धतीची ही जलजीवन योजना असून या योजनेत अनेक त्रुटी आहे. संबंधित त्रुटी संबंधित प्रशासनाने वेळोवेळी आपण ग्रामस्थांनी सूचना दिलेल्या असतानाही त्या पूर्ण होताना दिसत नाही. म्हणून सदर ग्रामसभेमध्ये या विषयावरही ठराव करण्यात आले. तसेच ह्या योजनेसाठी संबंधित प्रशासनाने योग्य अशी दखल घेऊन ग्रामस्थांच्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरं देण्यात यावी. तसेच या प्रश्नाकडे गांभीर्याने पाहावेत, कारण हा प्रश्न गावातीलच प्रत्येकाच्या जीवनाशी निगडीत असणारा अत्यंत जिव्हाळ्याचा असा हा पाणी प्रश्न आहे. या पाणी प्रश्नावरून जगामध्ये अनेक संघर्ष होताना दिसत आहे.
ही जलजीवन योजना गणोरे व चार गाव प्रादेशिक पाणी पुरवठा योजना आढळा धरण या ठिकाणाहून होत असून या ठिकाणाहून पाणी पुरवठा संबंधित गावांना होतो, परंतु ही योजना अनेक दिवसांपासून बंद अवस्थेत आहे. याकडे कोणत्याही प्रशासनाचं अजूनही गांभीर्याने लक्ष गेल्याचे दिसत नाही. सदर योजना लवकरात लवकर ग्रामस्थांच्या असणाऱ्या शंकांचं निरसन करून लवकरात लवकर सुरू करण्यात यावी अशी मागणी प्रामुख्याने महिला वर्गाकडून गणोरे गावात होत आहे. या पाण्याचा मोठा फटका महिला वर्गाला बसत असल्याने हा महिलांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आता सध्याच्या स्थितीत 2-3 दिवसामिळती पाणी पुरवठा होत आहे. योजना झाल्यास गणोरे गावाला 24 तास पाणी पुरवठा होईल असं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे, परंतु ह्या योजनेमध्ये अजूनही अनेक त्रुटी आहे. गावातील अनेक विभागांमध्ये सर्वेच झाला नसल्याची बाब उघडकीस येत आहे. या ठिकाणी असणाऱ्या पाण्याचा प्रश्नही, साठवणुकीचा प्रश्नही मोठा आ वासून उभा आहे. या अनेक असे प्रश्न यामध्ये दडलेले आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरे प्रशासनाने लवकरात लवकर शोधावी व या ठिकाणच्या गणोरे ग्रामस्थांना या योजना लवकरात लवकर सुरू करून वेळेवर पाणी पुरवठा, स्वच्छ पाणी पुरवठा करण्यात यावा अशी आग्रही मागणी महिला वर्गाकडून तसेच ग्रामस्थांकडून उपस्थित करण्यात येत आहे. या ग्रामसभेच्या निमित्ताने अनेक विषयांवर चर्चा झाली, अनेक ठराव घेण्यात आले, परंतु हे ठराव नुसते कागदावरच होतात. या ठरावांचे पुढे काही होतात की नाही असा प्रश्न ग्रामस्थ आता उपस्थित करीत आहेत. कारण मागील जलजीवनच्या प्रश्नासंदर्भात उपस्थित ग्रामसभेतील ठरावांवर पुढे काय झाले याची माहिती अजून ग्रामस्थांना मिळाली नाही. तेच पुढे अनेक प्रश्न या ग्रामसभेत उपस्थित झाले. त्यामुळे काही ठराव नुसते कागदावर न होता त्यावर योग्य अंमलबजावणी व्हावी असा एकमुखी सूर गणोरे ग्रामस्थांकडून आता सुरू आहे असल्याचं दिसत आहे. आपले गणोरेकरिता सुशांत आरोटे, गणोरे.
असं म्हणजे निघू शकते अशा रस्त्यांची काही असेल अर्ज वगैरे त्या आपण मंडळ अधिकारी त्याच्यामध्ये जे अध्यक्ष असतात तिथे त्यांच्या आणि आपले पोलीस पाटील, सरपंच, बाकी सदस्यांच्या आपण ती पाहणी करू आणि जेवढे जास्तीत जास्त शक्य असेल ते 20 तारखेपर्यंत आपण ते काढण्याचा प्रयत्न करू. तर त्यासाठी अगोदर अर्ज वगैरे त्या कोणते कोणते बंद वगैरे त्या अर्ज कोणी करायचे? अर्ज अर्ज संबंधित शेतकऱ्यांनी करा किंवा म्हणजे ज्यांना अडचणी वगैरे ते संबंधित शेतकऱ्यांनी अर्ज द्या त्या पद्धतीने. ग्रामपंचायतला द्या किंवा तलाठी ऑफिसला द्या, कुठं पण द्या, काय प्रॉब्लेम. हा, तिथं तहसील कार्यालयात जरी दिले तरी चालतील, पण मग ते खाली यायला परत वेळ जातो, त्यामुळे मग आपण एक असं.